नाही, विकासाच्या शिवाय दुसरे मुद्दे नाही. खऱ्या अर्थाने हा जो मतदारसंघ आहे तापी पूर्णा दोन्ही नद्यांच्या काठावर वसलेला आहे. बोदवड तसं पाहिलं तर खऱ्या अर्थाने सिंचनापासून वंचित आहे ना. ह्या भागात जो आहे रावेर आणि या भागामध्ये शेती रस्ते हा प्राधान्याचा विषय आहे. त्यामुळे शेती रस्ते दर्जोन्नत करून त्यांना डांबरी करायचं आणि या लोकांना शेतकरी ज्या बागायतदार शेतकरी आहे यांना जे तो माल तीस रुपये किंवा चाळीस रुपये दर पडतो काही काही लोकांना आणायला, तर तो मुक्त व्हावा, त्याच्यातून किमान त्याचीवाली उत्पादन खर्च कमी होतो आणि अशातून दिलासा त्यांना सरकार सरकारच्या माध्यमातून द्यावा. या दृष्टिकोनातून मी पुढे जाऊन आता दोनशे अठ्ठ्याहत्तर किलोमीटर रस्ते मी दर्जोन्नत करून घेतले. दर्जोन्नत केल्यानंतर त्यांना डांबरी करण्याच्या दृष्टीने भविष्य काळात माझं तसं टार्गेट आहे आणि त्या दृष्टीने मी पुढे जातोय. त्यामुळे अनेक विषय, तरुणांचे विषय असतील, एम I डीचे विषय असेल, महिलांचे विषय असतील, सक्षमीकरणाचे विषय असतील, या सगळे विषय घेऊन मी मतदारसंघात पुढे जातोय. आणि त्याचाच प्रतिसाद म्हणून या महायुती सरकारच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाने, मोदी साहेबांच्या नेतृत्वावर भरोश्यावर जे काम केलं आहे ते महाराष्ट्राला भावलेलं आहे. त्यातून एक चांगला मेसेज जातोय आणि पायंडा या मतदारसंघामध्ये पडतोय की परत या मतदारसंघामध्ये विकासाच्या दृष्टीचं विजन ठेवून एक चांगलं काम करणाऱ्या व्यक्तीला निवडून देण्याच्या दृष्टीने परंतु लोकांची या कल वाढ वाढताना दिसतोय मला. अतिशय चांगला दिसतो, सांगतो की मतदाराचा कल वाढताना दिसतोय. तीस वर्ष
कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ live, Muktainagar.